हॅलो.
हां, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
मी तुमची बॅच घेतली होती सर मी.
हां हां हां.
आता कम से कम ते 8 एक महिने झाले असेल बरं का.
बरं, हां हां हां.
हां, बॅच ओके आपली कंप्लीट झाली बॅच पुरी ओके.
हां हां.
ते आपले दोन टॉपिक बाकी सर, एक संधी आणि एक वर्णमाला.
अच्छा, हां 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 हां.
हां, तर ते फक्त तुमच्याकडून शिकायचं होतं मला, त्याच्यामुळे मी दुसरं कोणाचं लेक्चर केलं नाही आहे.
हं, हं, हं.
हां, तर मग तुम्ही केव्हा घेसाल बा, असं त्यासाठी कॉल केला होता.
घेईल मी आता, घेईल घेईल. हं. एक 15-20 दिवसात सुरू होईल. एक 2-4 दिवसातच सुरू होईल.
कारण तुम्ही जे कारण तुम्ही जे कंटेंट शिकवता ना, ते बाकी कोणी शिकवत नाही.
हां हां. हं, हं. हं, हं, हं.
मग माझे भरपूर आहे यूट्यूबवर, ते ते दोन टॉपिक घेणार आहे, पण मला काय आहे ते तुमचंच कळतं मराठी, एक विषय असा आहे. <laughs>
<laughs> नाही नाही.
जसं जसं दुसरं आहे भरपूर सर आहेत, पण मला दुसऱ्यांचं कळतच नाही मराठी, त्याच्यामुळे म्हणलं सरांना एकदा कॉल करून पाहू का म्हणता का म्हणता काय.
हां. नाही नाही, काही विषय नाही, काही विषय नाही. घेऊ, एक 2-4 दिवसात सुरू करेल मी. हं.
ते जुन्या बॅचवर अपलोड करता फक्त सर ते.
काय म्हणले की?
हां.
काय म्हणले?
घ्या म्हणलं, जुन्या बॅचवरती दोन टॉपिक अपलोड करून दिले म्हणलं सर.
हो हो, नाही नाही, 100% करतो बस. हं.
हा, एक दोन दिवसात नाही, एक हप्त्यात जरी घेतले चालेल, काय विषय नाही.
हो हो हो. हं.
फक्त घ्या, तुम्हीच घ्या फक्त, कारण दुसऱ्याचं उमजत नाही हो सर मराठी.
<laughs> काय काय असं असं, हां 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 हां.
<laughs> विषय असा आहे. हा, तर मग म्हणलं कॉल करून बघा सरांना एकदा, काय म्हणता काय नाही सर.
अच्छा, कुठून बोलता तुम्ही?
मी काय जळगाव.
जळगावहून बोलायले का? हं.
हा.
अच्छा अच्छा, कशा तयारी करता?
पोलीस भरती.
बरं बरं बरं, काही काही विषय नाही, 100% घेतो बस. हं.
बरं बरं, धन्यवाद सर.
हो हो, चालतंय, welcome.
हां, चालेल.
हं. हो.